रंकाळ्याचं प्रदूषण हा गंभीर मुद्दा बनलाय. शाम सोसायटी नाल्याशेजारी भराव टाकून रंकाळ्यात मिसळणारं सांडपाणी बंद करावं, या परिसरात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा प्रस्ताव तयार करावा, असे आदेश नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले. रंकाळा तलावातील मासे मृत्युमुखी पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांसमवेत रंकाळा तलावाची पाहणी केली. Kolhapur च्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रंकाळा तलावातील मासे मृत्युमुखी पडतात. शिवाय सुशोभीकरण केलेल्या चौपाटी उद्यानाची दुरवस्था होतीये. याबाबत रंकाळा प्रेमींनी आंदोलनाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासह रंकाळा तलावाची पाहणी केली. रंकाळा टॉवर परिसरात सुरू असलेल्या कामांची माहिती क्षीरसागर यांनी घेतली. यावेळी रंकाळा संरक्षण समितीच्या सदस्यांनी रंकाळ्याच्या समस्यांचा पाढा वाचला. कोट्यावधी रुपये खर्चून चौपाटीचं सुशोभीकरण करण्यात आलंय, पण सुरक्षा रक्षक चौपाटीचं विद्रुपीकरण होऊ लागलंय. लॉनला पाणी दिलं जात नाही, वेळच्या वेळी स्वच्छता होत नाही, महापालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करतात, अशी तक्रार रंकाळा संरक्षण समितीच्या सदस्यांनी केली. दुसरीकडं श्याम सोसायटीजवळच्या नाल्यातील सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळत असल्यानं पाणी प्रदूषण गंभीर होऊन हजारो जलचरांचा मृत्यू होतोय, असं श्रीकांत कदम, दिलीप देसाई, विकास जाधव यांनी सांगितलं. दरम्यान रंकाळा टॉवरजवळ पाहणी केल्यानंतर प्रशासक के मंजुलक्ष्मी लगेच निघून गेल्या. त्यामुळे रंकाळा संवर्धन समितीनं त्यांचा निषेध केला. खणविहार तरुण मंडळ खणीचं पाणी स्वच्छ ठेवत असेल तर रंकाळ्याचं पाणी प्रशासनाला स्वच्छ का ठेवता येत नाही, असा प्रश्न कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. दरम्यान राजेश क्षीरसागर यांनी शाम सोसायटी नाल्याची पाहणी केली. नाल्याच्या बाजूला भराव टाकून रंकाळ्यात सांडपाणी मिसळणं बंद करावं, नाल्यातील पाणी दुधाळीकडे जाणाऱ्या ड्रेनेजमधूनच सोडलं जावं, असे आदेश क्षीरसागर यांनी महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले. तसंच नाल्याच्या बाजूला सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा प्रस्ताव तयार करावा, सुशोभीकरण केलेल्या चौपाटी उद्यानाची नासधूस आणि नुकसान रोखण्यासाठी किती कर्मचारी लागणार याबाबत अहवाल तयार करावा, अशा सूचनाही क्षीरसागर यांनी केल्या. रंकाळ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी तातडीनं पावलं उचलावीत, निधीची व्यवस्था आपण करू, असं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर अभियंता महादेव फुलारी, प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे क्षेत्रीय अधिकारी प्रमोद माने, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, रंकाळा संवर्धन समितीचे विजय सावंत, राजेंद्र पाटील, प्राध्यापक SP Chougale यांच्यासह रंकाळा प्रेमी उपस्थित होते.